Welcome back to my YouTube channel. तुमचं सर्वांचं स्वागत आहे भारती नर्सिंग हँडरायटिंग नोट्समध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहे मनोरुग्ण परिचर्या. आता नेमके म्हणजे परिचर्या म्हणजेच काय? परिचर्या म्हणजेच परिचारिकेच्या अंगी कोणते कोणते गुण असायला पाहिजेत, एक आदर्श परिचारिका कशी असावी, तो क्वेश्चन आज आपण बघणार आहे. हा question A N M first year आणि G N M first year दोन्हींना पण एक कॉमन क्वेश्चन आहे. पंधरा मार्क्ससाठी हा क्वेश्चन विचारला जातो आणि नर्सच्या क्वालिटी हे पंधरा मार्क्ससाठी पेपरमध्ये शंभर टक्के विचारलं जाते म्हणजे जाते. त्याच्यामुळे लक्ष द्या, दुर्लक्ष न करता क या प्रश्नांचा चांगला अभ्यास करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा नक्की बघा सॉरी. आणि चॅनलला सबस्क्राईब करेल केलं नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला पण प्रेस करा, जेणेकरून तुमच्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळावी. आणि आपण असेच G N M, A N M second year, third year या प्रत्येक सेमिस्टरवर आपण मी नोट्स बनवत असते. आणि याच्यामध्ये आपण आता सुरू करूया समजा मनोरुग्ण परिचर्या. तसेच तुम्हाला व्हिडिओमध्ये कशा प्रकारची इम्प्रूव्हमेंट हवी आहे कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि तुमचे जे काही मराठी मित्रमैत्रिणी असतील ज्याला नोट्सची आवश्यकता आहे त्यांना पण नोट्स शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तसेच मनोरुग्ण परिचर्या म्हणजेच काय? परिचर्या ही एक कला आहे, कला आणि शास्त्र आहे. मनोरुग्णाची परिचर्या करणे. आता परि मनोरुग्ण परिचर्या म्हणजेच काय, तर परिचर्या ही एक कला आहे, शास्त्र आहे. मनोरुग्णाची परिचर्या परिचर्या करणे तर सर्वसाधारण रुग्ण परिचर्यापेक्षा फार अवघड व कुशल परिचर्या आहे. कारण मनोरुग्ण म्हणजेच विचित्र व विशिष्ट वर्णन करणारी व्यक्ती मनोरुग्ण शुद्धीवर असेल तर त्याचे बौद्धिक कार्य मोठ्या प्रमाणावर बिघडले असेल. आता एखाद्या मनो रुग्णाचे बौद्धिक कार्य एखाद्या प्रमाणात जास्त बिघडले असेल तरी त्याचे बौद्धिक कार्य मोठ्या प्रमाणात बिघडले असते. त्या व्यक्तीच्या खऱ्या पूर वस्तू वस्तुस्थितीशी संपर्क तुटलेला असतो. आता त्या व्यक्तीचा खऱ्या वस्तुस्थितीच्याशी संपर्क तुटलेला असतो. इतर सर्वसाधारण रुग्णाप्रमाणे त्यांना त्यांना त्यांच्या आजाराच्या अवस्थेची कल्पना नसते. आता इतर रुग्णाप्रमाणे अशा रुग्णांना त्यांच्या आजाराची त्यांची अवस्थेची त्यांना कल्पना नसते. काही मनोरुग्ण तर आपण आजारी आहोत हे मानतच नाही. आता काही पेशंट कसे असतात तर आपण आजारी आहोत हे समजतच नाही.
म्हणायला ते तयार नसतात आपण आजारी आहोत म्हणून. अशा परिस्थितीत रुग्णाला समजून घेऊन त्याच्यावर उपचार करणे, त्याची शुश्रूषा करणे म्हणजेच मनो मनोरुग्ण परिचारिका ही आहे. तर मनोरुग्ण परिचारिका काय आहेत? तर या सर्व परिस्थितींना समजून घेऊन त्याच्यावर शुश्रूषा करणे म्हणजेच मनोरुग्ण परिचारिका ही आहे. आता परिचर्या म्हणजेच काय? नर्स. आता नर्स म्हणजेच काय? सेवा व परिचर्या करणाऱ्या व्यक्तीस परिचारिका म्हणतात. आता सेवा व परिचर्या करणाऱ्या व्यक्तीस, जी काही व्यक्ती वेग स्त्री पुरुष काही असून त्याला परिचर्या असं म्हणतात. नर्स हा शब्द लॅटिन शब्दापासून तयार झालेला आहे, यापासूनच आलेला आहे. या दोघांचा एकत्रित अर्थ पहिला पाहिला तर संरक्षण. आता नर्स हा शब्द कशा प्रकारे आला आहे? एकत्र लॅटिन शब्दापासून नर्स हा शब्द तयार झालेला आहे. पाहिला तर रक्षण करणे, उत्तेजन देणे, वाढविणे असा होतो. आता नर्सचा शब्द काय होतो तर अर्थ काय होतो तर रक्षण करणे, उत्तेजन देणे किंवा वाढविणे असा होतो. थोडक्यात आता थोडक्यात काय तर गरजू प परावलंबी व्यक्तीचे संवर्धन संवर्धन व सॉरी संवर्धन व पोषण करणे. आता थोडक्यात गरजू प परावलंबी व्यक्तीचे संवर्धन व पोषण करणे करणे तसेच त्यांना शिक्षण देणे तसेच त्यांना शिक्षण देणे, कार्य करणे, वेदना जाणून घेणे. आता त्यांचे कार्य करणे, त्यांच्या वेदना जाणून घेणे, त्यांच्या वेदनापासून मुक्तता करणे. आता काही पेशंटची जास्त वेदना असतील तर त्यांची वेदनापासून मुक्तता करणे, त्यांना आजारग्रस्त आजारमुक्त करणे, मुक्तता करणारे संवेदनशील असणारे इतर आ सांसर्गिक आजारापासून आणि त्याचे इतरही आजारापासून सांसर्गिक आजारापासून दूर ठेवणारे हस्त हसतमुखाने आपल्याकडून होईल ते मदत करणारी व्यक्ती म्हणजे नर्स होय. आता इ इतर संसर्ग आजारापासून त्यांना दूर ठेवणे, जे आपल्या पद्धतीने होईल ते त्याला मदत करणे करणारी व्यक्ती जी असते त्याला पर्स किंवा सॉरी त्याला नर्स किंवा परिचार्य असे म्हणतात. तर नेक्स्ट आहे एक आदर्श परिचार्या म्हणजेच एक आदर्श नर्स च्या अंगी कोणती कोणती क्वालिटी असायला हवी?
एक आदर्श परिचारिकाच्या अंगी आवश्यक असणारे गुण. एक आदर्श आदर्श परिचारिका काय ही कशी असावी, हा क्वेश्चन तुम्हाला पंधरा मार्क्ससाठी पेपरमध्ये विचारले जाते, त्याच्यामुळे लक्ष द्या. आता नर्सच्या क्वालिटी काय तर परिचारिका ही शारीरिक व मानसिकदृष्ट्या निरोगी असावी. आता एखादी परिचारिका नर्स ही शारीरिक व मा मानसिकदृष्ट्या निरोगी असावी, म्हणजेच वार्डमध्ये काम करीत असताना वार्डमध्ये काम करीत असताना चांगल्या प्रकारचे चांगल्या प्रकारे तिनं काम करावं यासा यासाठी परिचारिका शारीरिक व मानसिकदृष्ट्या ती सुदृढ व निरोगी असणे आवश्यक आहे. सर्वप्रथम ती चांगल्या पद्धतीने वार्डमध्ये काम करत असताना तिचं स्वतःचं आयुष्य हे सुदृढ व निरोगी असणे आवश्यक आहे. मनाची स्थिरता. आता मनाची स्थिरता अत्यंत आवश्यक आहे. ती काम करत असताना काही गोष्टीपासून तिने मनाची स्थिरता ही अत्यंत आवश्यक आहे का गोष्ट असून आवश्यक गोष्ट असून यामुळे भावनिकतेचा आधारित परिचारिका सक्षम असावी. तिची मनाची स्थिरता एका ठिकाणी दुर्लक्ष म्हणजे मन भटकते, इथं इकडं तिकडं जाते असं न होता तिची मनाची स्थिरता असावी. नियमितपणा. परिचारिकेच्या अंगी नियमितपणा असला पाहिजे. आता परिचारिकेच्या अंगी हा नियमितपणा असणे गरजेचे आहे. ड्युटीवर वेळेवर आली पाहिजे. परिचारिका ही ड्युटीवर वेळेवर आली पाहिजे. वेळेच्या वेळी औषध दिले पाहिजे. आता पेशंटला जे काही अँटीबायोटिक औषधं असतील, समजा संध्याकाळ सकाळ संध्याकाळचे जे डोसेस असतील जर तसे ते वेळेवर आली पाहिजेत आणि ते औषधं नीट वेळेवर गेले पाहिजेत. दुस आणि दुसऱ्याने तिच्यावर विश्वास ठेवावा अशी ती तिची वर्तणूक असावी. आणि समोरच्या व्यक्तीने जर पेशंटचा क वगैरे पेशंटचे रिलेटिव्ह वगैरे किंवा इतर लोक असतील ते तिच्यावरती तिने विश्वास ठेवावं. तिचं पेशंट त्या त्या परिचारिकेवर बिनधास्त सोडून ते एक विश्वासू वर्तणुकाची असावी. उत्साही व आनंदी. आता एक परिचारिका ही कशी असावी? उत्साही व आनंदी. परिचारिका नेहमी आनंदी व हस्त हसतमुख असावी. त्यामुळे रुग्णाच्या आजारावर बरा रुग्णाच्या आता एखादी परिचारिका ही हसतमुस हसत व आनंदही उत्साही असली तर याचा बऱ्याचशा वेळा परिणाम रुग्णाच्या रुग्णावर किंवा रुग्णाच्या परिस्थितीवर किंवा बरा होण्यावरही पडतो. जसे की एखादी परिचारिका ही हसतमुख आनंदी असली तर ते पेशंटसोबत आनंदाने बोलते, वागते किंवा रागवत नाही, चांगलं त्याला समजून घेते. अशा अशा वेळी प पेशंट हा लवकर बरा होतो आणि त्यामुळे रुग्णाचा आजार बरा होण्यास मदत होते.
परिचारिका कृती करतेच त्याचे सहकार्य मिळते. आता परिचारिका ज्यावेळेस ही कृती करते त्याचे सहकार्य पेशंटला किंवा दोघांनाही मिळते. नेक्स्ट पॉईंट आहे आपला आदर्श. एक आदर्श परिचारिका आपला पोशाख नेहमी स्वच्छ व नीटनेटका असावा. एक आदर्श परिचारिकेचा पोशाख कसा हवा असावा तर पोशाख नेहमी स्वच्छ व नीटनेटका असावा, त्यामुळे मन प्रसन्न. जर कपडेच जर व्यवस्थित, आता परिचारिकेचा पोशाखच जर व्यवस्थित नसला तर तिला ते कसं वाटते, मन प्रसन्न राहत नाही. त्याच्यामुळे परिचारिकेचा नेहमी नि पोशाख हा नीटनेटका व स्वच्छ असावा, त्यामुळे मन प्रसन्न राहते व व्यक्तिमत्व उठून दिसते. त्या त्या परिचारिकेचे महत्त्व व्यक्तिमत्व हे उठून दिसते. आता दयाळू व सहानुभूती. नेक्स्ट पॉईंट, दयाळू व सहानुभूती. आता परिचारिका ही दयाळू व सहानुभूती बाळगणारी अस परिचारिका असावी. आता एखादी परिचारिका काय तर दयाळू असावी व म्हणजे इतरांसोबत तिने राग रागवणारी नसावी आणि तिची सा मानसिकता कशी असे सहानु सहनशीलता बाळगणारी परिचारिका ती असावी. रुग्ण हा आजाराने आढळलेला असतो, अशा वेळी तिने त्यास समजून घेऊन त्याच्यावर औषधोपचार केले पाहिजेत. आता पेशंट काय तर रुग्ण हा आजाराने आधीच ग्रसलेला असतो, अशा अशा वेळी तर परिच परिचारिकेने काय करावे तर त्याची परिस्थिती हे समजून जाणून घेऊन त्याच्यावर नीट औषधोपचार करावे, अशी ती दयाळू सहानुभूतीची असावी. नेक्स्ट पॉईंट आहे चारित्र्य. आता परिचारिकेचे चारित्र्य कसे हवे? प परिचारिकेचे चारित्र्य चांगले, विचार चांगले आणि विचारही निर्मळ असावे. परिचारिकेचे चारित्र्य हे चांगले असावे आणि तिचे विचारही निर्मळ असावे. कर्तव्यनिष्ठ, जबाबदारीची जाणीव. आता परिचारिका ही कर्तव्यनिष्ठा व तिला जबाबदारीची आपल्या जबाबदारीची जाणीव असावी. काळजीपणा रुग्णास घातक ठरू शकतो. अति काळजीपणाही किंवा निष्काळजीपणाही पेशंटला घातक ठरू शकतो. त्यामुळे ते कर्तव्यनिष्ठ व जबाबदारी जाणीवची असावी. प्रामाणिकपणा. आता तिच्या अंगी नम्रता हवी. निर निरनिराळी निरनिराळी ऑपरेट्स, औषधे, इंजेक्शन तिच्यावर सोपवलेले असतात. आता प्रामाणिकपणा, पे एका परिचारिकेच्या अंगी प्रामाणिकपणा, नम्रता व निरनिरा प्रामाणिकपणा असावा, ज्याने जेणेकरून आता निर् ऑपरेशनमध्ये औषधे, इंजेक्शने तिच्यावरती सोपवलेली असतात. आता त्यावेळी काय होते तर त्यामुळे एखादी वस्तू फुटली तरी ते आपले जे काही सिनियर किंवा वरिष्ठ असतील त्यांना ते सांगितले पाहिजे.
अशा प्रकारचा तिच्यामध्ये प्रामाणिकपणा असावा, ज्ञान जिज्ञासा. नेक्स्ट दहावा पॉईंट आहे. आता तिच्याजवळ ज्ञान जिज्ञासा असावी. वार्डमध्ये काम करताना अधिक माहिती मिळवून घेतली पाहिजे. आता एक परिचारिकेच्या अंगी कसे परिचारिकाच्या ज्ञान जिज्ञासा असावी म्हणजे तिला नवीन नवीन गोष्टी जाणून घेऊन किंवा ते शिकण्याचा तिला त्याच्यामध्ये ते ज्ञान जिज्ञा जिज्ञासा असावी. अधिक माहिती मिळवून घेतली पाहिजे. अशा रोगाची लक्षणे, आजार हे पुस्तकाप्रमाणेच अहिता का लक्ष देऊन परीक्षण करावे. जर वॉर्डमध्ये जर एखादा पेशंट आला तर त्याची परिस्थिती कशी आहे हे रोगाचे लक्षण, उपचार हे पुस्तकाप्रमाणेच आहे अहित का हे लक्ष देऊन परीक्षण करावे. तीक्ष्ण निरीक्षण. आता परिचारिकेची नजर किंवा तिचा तीक्ष्ण निरीक्षणाचा जो तिची नरी निरीक्षण करण्याची जी काही क्षमता असते तिच्याजवळ, तर निरीक्षणा निरीक्षणाकरती सॉरी निरीक्षण शक्ती हवी. आता रुग्ण नॉर्मल आहे का अबनॉर नॉर्मल आहे हे रुग्णाचे निरीक्षण क निर रुग्णाला पाहताच ते ठरवलेले पाहिजे की या रुग्णाची स्थिती कशी आहे, तर लक्षात आले पाहिजे. अशा प्रकारे रुग्णाची परिस्थिती लक्षात घेऊन त्याच्यावर तिने लगेच ट्रीटमेंट करावी. तशा प्रकारचे तिचे तीक्ष्ण निरीक्षण असावे. जिद्द व चिकाटी. आता परिचारिकेच्या अंगात जिद्द व चिकाटीपणा हवा. तिने रुग्णसेवा आत्मसेवा व आत्मविश्वासाने केली पाहिजे. नम्रता तिच्या अंग नेक्स्ट पॉईंट आहे नम्रता. तिच्या अंगी विनय विनय विलीनता विलीनता व नम्रता हे गुण असावेत. चुकी नसतानाही वरिष्ठांना रागावले तर जर चुकी जर त्या परिचारिकेच्या चुकी नसूनही जर वरिष्ठ किंवा डॉक्टर इतर जर रागवले तर तिने त्या गोष्टीवर आर्ग्युमेंट्स करू नये. आता बऱ्याचशा वेळा काय करा होते तर एखादी परिचारिका जर समजा जर चुकी नसूनही समोरचा व्यक्ती जर आपल्याला बोलत असेल तर ती ऐकून घेत नाही. तर अशा तर अशा परिस्थितीमध्ये परिचारिकेच्या अंगी नम्रता असावी की ते समोरचे आपल्याला कितीही बोलत असेल तर तिने आपली चुकी समजून घेऊन ते ऐकून घ्यावे. नेक्स्ट जो पॉईंट आहे आपला परिचारिकेचे ध्येय व उद्देश, हा पॉईंट आपण नेक्स्ट पार्टमध्ये घेऊ, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तसेच इथपर्यंत तुम्हाला परिचारिकेचे गुण, परिचारिकेच्या अंगी असणारे गुण, त्याच्यामध्ये तेरा पॉईंट आहेत हे. तर इथपर्यंत व्हिडिओ समजला असेल तुम्हाला. परिचारिका म्हणजेच काय आणि एक आदर्श परिचारिकेच्या अंगी असणारे गुण किंवा एक आदर्श परिचारिका कशी असावी.
महत्त्वाचा क्वेश्चन आहे हा, त्याच्यामुळे लक्ष द्या, चांगला स्टडी करा याच्यावरती आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि आपल्या मराठी चॅनलला सपोर्ट करा, खूप सपोर्ट करा. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार. प्रत्येक टॉपिकवरती आपण मी तुमच्यासाठी नोट्स हे बनवत राहील. त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.